जोडी नंबर 29 लाईनवर आले पवार.
बुलेट फॅन क्लब कशेळी या नावावर पळायला आलाय. हसलाई देवी प्रसन्न जितू दादा अवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि डावीकडे पळणार आहे. छकड्यामध्ये ज्या बैलानं आपलं आणि आपल्या मालकाचं नाव अजरामर केलंय असा कुंभारली एक्सप्रेस शंकर एकटा छकड्याला पळाला होता. आज बघूया. ओ बुलेट! सुंदर असे सुट्टे झाले, जबरदस्त वेग लागलाय. मुन्ना गुरव आरवलीकर जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. एवढे जोरात, एवढे जोरात, आला आला आला, सुंदर.
हॅलो.
14:09.
14:09, 14:09.
एक नंबर.
या ठिकाणी मुन्ना गुरव आरवलीकर या ड्रायव्हरनं दाखवून दिले, गावठी गटात पण मीच आहे आणि घाटी गटात पण मीच आहे. दोन्ही गटामध्ये अजूनपर्यंत पहिला. सुंदर जोडी पळाली, बुलेट आणि शंकरची जोडी.
अतिशय सुंदर.
आता किती?